विरोधी पक्षनेते म्हणून निश्चितपणे विजयरावने काही भाषणामध्ये चांगले मुद्दे मांडलेले आहेत चांगल्या सूचना केलेल्या आहेत त्यांना तितकाच सकारात्मक प्रतिसाद देण्याची आमची महायुतीच्या सरकारची भूमिका आहे त्याबद्दल मी तुम्हाला ऐकवीन की प्यार करेंगे तो करोगे प्यार करोगे तो प्यार करेंगे हात मिलावोगे तो हात भी मिलाव मिलाएंगे गले मिलोगे तो गले मिलाएंगे, सितम मिला, मिलाएंगे, सितम गले मिलाएंगे ना सितम करोगे तो सितम करेंगे हम आदमी है तुम्हारे जैसे जो तुम करोगे वो हम करेंगे अध्यक्ष महोदय अरे आता बघा आता चांगला मूड झाला तरी वाईट वाटत काय कठीणच आहे बाबा काय भास्करराव त्यांचा माझ्यावर एवढा डोळे झाकून विश्वास आहे की ते म्हणतात हा मी इथं अर्थसंकल्प मांडत असताना दुसरी पण महत्वाची कामं चाललेली आहेत कारण राज्य झपाट्याने पुढे चाललं <laughs> अध्यक्ष <अदेख> महोदय <थे। laughs> आता ते तुम्ही ते बघत त्या चष्मात बघता त्याला मी काय करू मधी <laughs> अध्यक्ष महोदय काही सन्मान्य सदस्यांनी अंतरिम अर्थसंकल्प अतिरिक्त अर्थसंकल्प ह्याच्याबद्दल पण थोडासा ओहापोह सन्माननीय ज्येष्ठ सदस्य पृथ्वीराज बाबा साहेबांनी त्या ठिकाणी केला पण एक गोष्ट खरी आम्ही पण त्या गोष्टीचा विचार केला आहे ह्याच्याकरता अध्यक्ष महोदय भविष्यात या कार्यपद्धतीमध्ये बदल करायचा झाल्यास त्या सुधारित कार्यपद्धतीस विधानमंडळाच्या अंदाज समितीची मान्यता घ्यावी लागेल परंतु बाबा तुम्ही म्हणताय दो ते प्लॅनिंग फायनान्स आमचं पण मत तसं आहे कारण दोनदा दोनदा करायचं काहीच कारण नाही त्याच्यामुळे पुढच्या वेळेस या गोष्टीचा निश्चितपणे विचार हा अंदाज समितीला विधान मंडळाच्या अंदाज समितीच्या पुढे आता अंदाज समिती पण नाही त्यांच्या पुढे अपन... <laughs> देऊन आपण मान्य आहे